बच्चू कडू साहेब हे आमचे सहकारी आहेत विधिमंडळातले, पण असं कापून काढा, तोडून काढा अशा भाषा लोकशाहीमध्ये वापरणं मंत्रिपदावर राहिलेल्या व्यक्तीला, बच्चू कडू साहेबसुद्धा 2.5 वर्ष मंत्री होते, योग्य नाही ना. ठीक आहे, तुम्हाला संताप व्यक्त करायचा आहे, शासनाबद्दल करायचं आहे, तुम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करा, तुमच्या भावना व्यक्त करा, तुम्ही विधिमंडळात प्रश्न उपस्थित करा, चर्चा उपस्थित करा, पण आमदारांना कापा असं भाषण करणं खरं हे पूर्ण चुकीचं आहे. तसं बघितलं तर म्हणजे हे एखाद्या आमदाराच्या जीविताला धोका निर्माण करायला तुम्ही प्रोत्साहित करताय लोकांना, तर हे योग्य नाही, हे पूर्ण चुकीचं आहे. मला तर मी बच्चू कडू साहेब मला भेटल्यावर मी त्यांना सांगेन की ठीक आहे, तुमच्या भावना तीव्र असणं वेगळं, पण असं तोडा कापा अशा पद्धतीचं वक्तव्य योग्य नाही. आणि
जे आहे ते सरकार करत नाही, त्यामुळे आमदारांना कापा असं एक वादग्रस्त विधान.
आत्महत्या करण्यापेक्षा आमदारांना कापा अशा पद्धतीचं वाद.
हेच आमच्या सरकारमध्ये पण काम करू म्हणून बोलतो ना, सगळ्याची काळजी देवाभाऊ आमचे घेतील.
बच्चू कडूंनी 5-6 दिवसा अगोदर त्यांच्या भाषणामध्ये एक वक्तव्य केलं होतं. त्या भाषणामध्ये ते म्हणाले होते, महाराष्ट्रामधील शेतकरी रोज आपलं जीवन संपवतोय, त्याच्या घरामध्ये खायला अन्न नाही, अंगावरती घालायला कपडे नाही, अशामध्ये जीवन संपवण्यापेक्षा एखाद्या आमदाराला कापा, त्या आमदाराच्या घराबाहेर पूर्ण कपडे काढून बसा, मग या सत्ताधारी लोकांना लाज वाटेल. आजकालचे आमदार खासदार हे स्वतःच्या स्वार्थासाठी असतात, त्यांना दुसऱ्यांचं काही घेणं देणं नसतं, ते निवडणूक लढवतात तेही स्वतःसाठी. मग अशा लोकांमुळे जीवन संपवण्याऐवजी त्यांनाच संपवलेलं बरं राहील, असं बच्चू कडू यांनी वक्तव्य केलं होतं. याच्यावरती भाजपचे प्रवीण दरेकर आणि नितेश राणे म्हणाले होते, बच्चू कडूंनी जे वक्तव्य केलंय त्याला आमचे देवाभाऊ बघून घेतील. तर प्रवीण दरेकर म्हणाले, हा माणूस लोकांना आमदाराला मारायला सांगतोय. जर उद्या बच्चू कडू यांच्या म्हणण्यावरून शेतकऱ्यांनी जर एखाद्या आमदाराला मारलं तर त्याची जबाबदारी कोण घेणार? यावरती बच्चू कडूंनी प्रवीण दरेकर आणि नितेश राणे या दोघांनाही चांगलं सुनावलं. नेमकं बच्चू कडू काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
आम्ही काय म्हटलं आहे, जर आत्महत्या केल्यापेक्षा कापा ना. रोज जर 12-13 शेतकरी आत्महत्या करत असेल आणि सरकार तरी जागा होत नसेल, का आहे का मुळापासून धोरणं बदलवले पाहिजे. आणि मग असं होत नसेल तर मला वाटतंय रोज एक 12 जणं मेल्यापेक्षा एखादा कापायला काय हरकत आहे? ती वेळ येणारच आहे आणि आणलीच पाहिजे. म्हणजे तुमची जर एवढी मस्ती असेल या पद्धतीनं 3000 सोयाबीन विकावं लागतं, एक खरेदी केंद्र सुरू नाही, काय गुन्हा केला शेतकऱ्यानं? 6000 रुपये क्विंटलनं कापूस विकावं लागतं. म्हणजे तुम्ही हमीभावाच्या 20% बोनस देता म्हणून सांगितलं होतं देवा भाऊनं, 20% बोनस तर भेटलंच नाही. 3000 सोयाबीन विकावं लागतं, 6000 सोयाबीन विकावं लागतं, कापाचं नाही तर काय करायचं?
भाऊ, काल तुम्ही बुलढाण्याच्या सभेत असे म्हणाले की वतनदारी बंद केली म्हणून संभाजी राजेंना सासऱ्यांकडून मारले गेले, त्यामुळे या वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण होतोय.
आणि माझं काय मत आहे का वतनदारी छत्रपती शिवरायांनी जिजाऊच्या म्हणण्या म्हणजे अनुसार ते बंद झाली. वतनदारी म्हणजे काय होती तर शेतकऱ्याचा हिस्सा वतनदाराला द्यावा लागत होता आणि तो मग वेगवेगळ्या मोगलशाहीला देत होता. आता 4 क्विंटल का जर धान्य झालं तर ते शेतकऱ्याचं अर्ध अधिक धान्य वतनदाराकडे जात होतं आणि ती वतनदारी सगळी आम्ही पाहतोय आपल्याच लोकांची होती आणि ते बंद केली. आणि नेमकं शिर्केत ते वतनदारी एकंदरीत जो इतिहास समोर आहे त्याच्यानुसार मी बोललो का वतनदारीसाठीच वाद झाला ना शिर्केंसोबत, आणि वतनदारीचा वाद झाला नसता किंवा संभाजीराजांनी ते वतनदारी दिली असती तर सुगावा लागला नसता, सुगावा लागला नसता तर संभाजीराजे सापडले गेले नसते. आखरी प्रत्यक्ष जरी औरंगजेबाची तलवार होती, अप्रत्यक्षरित्या शिर्केच होते ना जबाबदार. आणि मग वतनदारी सासऱ्याला न देणारे राजे, असे राजे आम्हाला पाहिजे का नातं गोतं सगळं बाजूला ठेवून सासऱ्याला सुद्धा वतनदारी दिली नाही, कारण तो स्वराज्यातला जो कायदा होता, स्वराज्यातले जे नियम होते ते तोडले नाही आणि शेतकऱ्यासाठी संभाजीराजे शेवटपर्यंत झटत राहिले. कदाचित ते वतनदारी दिली असती, शेतकऱ्याचे अर्धे पैसे केले असते तर जाऊन जाऊन राज्य सुरक्षित राहिलं असतं, संभाजीराजे सुरक्षित राहिले असते, पण त्यांनी ते केलं नाही. राजा असा असला पाहिजे.
तो काल ज्या पद्धतीने तुम्ही वक्तव्य केलं आमदारांना कापण्यासंदर्भात, त्या संदर्भात आता सत्ताधारी नेत्यांच्या प्रतिक्रिया यायला लागलेल्या आहेत. प्रवीण दरेकर असे म्हणाले की बच्चू कडू यांना गांभीर्याने घेऊ नका, वाद निर्माण करणाऱ्यांचं नाव बच्चू कडू आहे असे ते म्हणाले. आणि संजय राऊतांची सकाळी पिपाणी वाजते, आता बच्चू कडू यांचा ढोल वाजत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हां, ते कसं आहे, आखरी त्यांना पक्ष सांभाळावं लागतं. सध्या त्यांना मंत्रिपद वगैरे भेटलं नाही, तेवढं बोलावं लागेल ना त्यांना. त्यांना येऊन पहा म्हणा, जा कोकणात काय हाल आहे आंबा उत्पादक शेतकऱ्याचे, काजू उत्पादक, त्या मच्छीमारांचे काय हाल आहे, आम्ही सगळे पाहून आलो आहे. बोलायला काय जातं आहे, पक्षाची गुलामीत राहणारे लोक आहे. आणि आम्ही सांगितलंच का या पक्षागिक्षाची निष्ठा गिष्ठा सोडून टाका, बच्चू कडूवरही निष्ठा ठेवू नका, आपल्या मायबापावर निष्ठा ठेवा, आपल्या भूमीवर निष्ठा ठेवा. या नेत्यांवरची निष्ठा आता बंद केली पाहिजे लोकांनी ठेवणं. हे कोणाचेच नाही, कोणाचे होऊ शकत नाही. हे यांचे होतात, यांच्यासाठी पक्षप्रिय आहे, सामान्य जनता प्रिय नाही. दरेकर त्याच्यातलाच एक भाग आहे, ते निष्ठावान आहे भाजपचे.
नितेश राणे असे म्हणाले की बच्चू कडूंना वेगळ्या पद्धतीची हवा लागलेली दिसते, देवाभाऊ काळजी घेतील.
राणेचं काय, राणे म्हटलं म्हणजे काय झालंय, ते इकडे हिंदुत्वावर बोलतं आणि तिकडे कोणत्या त्या इथे राजस्थानमध्ये जाऊन नमाज पडतंय. म्हणजे दोनही टपले वाजवणारा माणूस आहे. नितेश राणेंनी माहीत नाही शेती कशी करावं लागतं, काय काय तिथे झड घ्यावं लागतं. बापदाद्याची भेटलेली इस्टेट आहे, तिथं भेटलेलं पद आहे आणि त्याच्यामुळं त्यांना शेतकऱ्याची कदर काय आहे. रत्नागिरीतला शेतकरी, सिंधुदुर्गातला शेतकरी कसा मरतं बघावं, तिथं जा काय हाल आहे तर पाहिलं पाहिजे. तुम्ही पक्षच सांभाळायचा आहे, मंत्रिपद सांभाळायचं आहे तुम्हाला, लोक कुठे सांभाळायचे आहे?
भाऊ, गुवाहाटीला जाऊन आलेले लोक नरकासूर आहे आणि नरकासुराप्रमाणे त्यांचा अंत होईल असा एकनाथ शिंदेंवर संजय राऊतांनी टीका केलेली आहे.
आणि सोबतच एकनाथ शिंदेची आज जयंती आहे असं देखील म्हटलं.
आता राऊतांचा एकनाथ शिंदेवर केलेला वार, त्या संदर्भात पक्षांतर्गत असलेले त्यांचे बयान आहे. मला असं वाटते का आम्ही जे बयानबाजी करतोय शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या व्यतिरिक्त, दिव्यांग असन, शेतकरी असन, मेंढपाळ आणि मच्छीमार या व्यतिरिक्त आम्ही कुठंच बोलायचं ठरलं नाही. तुम्ही शेतकऱ्याच्या बाबत बोलत असाल तर आम्ही बोलू. राऊतांना काय म्हटलं, शिंदेंना, शिंदे राऊतांना काय म्हणतंय, रामदास परबला काय म्हणत होते, परब रामदासांना काय म्हणत होते, याच्याशिवाय मीडियाजवळ आहे काय चारा? आता आम्ही वक्तव्य केलं म्हणून त्या सभेतलं आम्ही बाकीचं बोललं ते मीडियानं दाखवलं नाही, परंतु कापा तोळा त्याच्याशिवाय मीडिया दाखवत नाही. मानसिकता मीडियाची ही झालेली आहे. त्याच्यामुळं आज जे दुःख आहे, तुम्ही सांगा, 500 रुपये क्विंटलनं सोयाबीन विकावं लागतं. विदर्भातले मुख्यमंत्री आहे, त्यांच्या काही वेदना जाणार का नाही, त्या वेदना आपण मांडणार का नाही मांडणार, हे सगळं कोण मांडेल? कसा जगत असेल तो शेतकरी? लागलेले पैसे सोडा हो, म्हणजे पैसे निघायच्या ऐवजी आता कर्जात डुबलेला आहे तो डबल, आणि तरी यांची योग्य वेळ येत नाही. आम्ही बोललं तर तुम्हाला वाईट वाटतं आणि इथं शेतकरी मरते तर त्याचं वाईट कुणाला वाटत नाही. नालायकी आहे सगळी.
भाऊ, प्रज्ञासिंग ठाकूर यांनी असं म्हटलं, जर तुमची मुलगी परधर्मीय मुलासोबत पळून गेली असेल तर तिचे हातपाय तोडा, असा सल्ला तिने मुलींच्या पालकांना दिला आहे. कसं पाहता या वक्तव्याकडे? भाजपच्या माजी खासदार आहे आणि नेहमीच वादग्रस्त वक्तव्याने चर्चेत असतात.
नाही, मला असं वाटतंय का मग भाजपच्या किती लोकांच्या मुलींना मुस्लिमांसोबत विवाह केलेला आहे, आणि मग त्याबाबत मला असं वाटते का मी तर मुलींचा दोष म्हटल्यापेक्षा त्यांचे बाप गिप माय ते पण आडवे घेतले पाहिजे. आणि दुसऱ्याला तोळा म्हटलं तुम्ही काय करताय, हे अशा पद्धतीचं वक्तव्य करून पुन्हा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं जातं आहे. आखरी हा जर एकंदरीत आपण जर पाहिला 300-350 वर्षाचा इतिहास, तर मला असं वाटतं का त्यांचं इतिहासातलंही ज्ञान कमी आहे. आता एखादी मुलगी एखाद्या मुस्लिमांसोबत पळून गेली, आता ती स्वतः इच्छेनं गेली असेल आणि तिच्या हातपाय तोडण्याची ही जी मानसिकता आहे, हा याचा अर्थ हा हिंदू धर्म नाही आहे. हिंदू धर्मानं हे शिकवलं नाही. हा जबरदस्तीनं नेली असेल ते भाग अलग आहे. ती स्वतःच्या इच्छेनं जेव्हा जातं, तर प्रेमात थोडं नातं गोतं जात असतं, प्रेमांद आंधळं असतं, त्याच्यानं प्रेमानं जर एखादी गोष्ट होत आहे. आता मुस्लिमांच्या पोरी हिंदूकडे आल्या नाही का? आल्या, मग त्यांच्या हातपाय तोडायचे. तुम्हाला हातपाय तोडल्याशिवाय दुसरं काय सुचतंय? तुम्हाला हातपाय जोडणं नाही जुळत, जमत नाही त्यांना ज्यांचे हातपाय तुटले त्याच्यासाठी तुमचं कधी वक्तव्य येत नाही, तोडण्याची भाषा करताय.